संकटात असेल तर त्याला जीवनदान द्या. हीच खरी देशभक्ती आणि हेच खरं राष्ट्रप्रेम. ना हे सरकार माझं आहे, नाही हा देव माझा आहे, नाही हे मोठं नाव माझं आहे. फक्त एका गोष्टीचा अभिमान वाटतो मला की मी भारताची आहे आणि हा भारत माझा आहे. असाच अभिमान तुम्हालाही वाटत असेल ना? अहो, वाटायलाच हवा, कारण सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा. आपण एका अशा देशाचे नागरिक आहोत जो देश विविधतेने नटलेला आहे. आतापर्यंत तुम्हाला माझ्या वक्तृत्वाचा विषय समजला असेलच. भारतातील विविधता उणीव नव्हे ताकद. आपल्या भारताची संस्कृती ही 5000 वर्षे जुनी संस्कृती आहे. वेगवेगळ्या जाती, धर्म आणि पंथ यांच्यात असलेल्या सलोख्यामुळेच आज आपण एक राष्ट्र म्हणून एकजुटीने उभे आहोत. आपल्या देशात एकूण 15 भाषांना अधिकृत मान्यता मिळालेली आहे. शिवाय गावोगावच्या बोली किती असतील याला काही गणितच नाही. आपल्या देशात हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख अशा अनेक धर्मांचे लोक एकत्र आनंदात राहतात. त्यामुळे आपल्या देशात धार्मिक, वांशिक आणि भाषिक विविधतेसोबतच व्यवसाय, राहणीमान आणि परंपरा इत्यादींमध्येही विविधता आढळते. ही विविधता आपल्याला भारतात प्रत्येक ठिकाणी आढळून येते. आपण आपल्या दैनंदिन जीवनात पाहतो की गरजेच्या वेळी लोक धर्म, जात यांच्याकडे लक्ष देत नाही, तर मदतीचा हात पुढे करतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतातील अनेक जाती धर्माचे लोक एकत्र आले आणि एकजुटीने त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखे क्रांतिकारक जेव्हा फाशीवर गेले तेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. या सर्वांनी भारतातील एकतेची ताकद इंग्रजांना दाखवून दिली. 26 जुलै 2005 रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक लोक वेगवेगळ्या ठिकाणी अडकले होते, पण त्यांना पाण्यातून बाहेर काढायला बऱ्याच लोकांनी मदत केली. शिवाय पावसाचा वेग ओसरेपर्यंत त्यांना आसराही दिला. तेव्हा कोणीही असा विचार केला नाही की हे आमच्या धर्माचे नाही तर आम्ही यांना मदत का करावी, तर उलट एकतेने या आपत्तीला सामोरे गेले. अहो, आत्ताची कोरोना काळातलीच एक घटना आहे. एका हिंदू आजोबांचा मृत्यू झाला होता, पण त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांचे कुटुंबीय तेथे उपस्थित राहू शकले नाही. ही गोष्ट जेव्हा आजूबाजूच्या मुसलमानांना कळली तेव्हा त्यांनी त्या आजोबांवर अंत्यसंस्कार केले. तेव्हा त्यांनी असा विचार केला नाही की हे आमच्या धर्माचे नाहीत तर आम्ही यांच्यावर अंत्यसंस्कार का करावे. शिवाय डॉक्टरही त्यांच्या रुग्णांवर उपचार करताना त्यांचा जात, धर्म, पंथ काहीच बघत नाही, तर रुग्णही डॉक्टरांचा जात, धर्म बघत नाही. अहो, आपण सगळे भारतीय सण, उत्सव, समारंभ एकत्र साजरे करतो. हे सण साजरे करून आपल्याला आनंद मिळतो. त्यामुळे आपण आपल्यातील जाती धर्माच्या विविधतेचा विचार करत नाही.
पण काही स्वार्थी राजकारणातील लोक या जाती धर्मांमध्ये गैरसमज निर्माण करतात. त्यामुळे या जाती धर्मातील लोकांमध्ये परस्परांविषयी द्वेष निर्माण होतो. पण काही समाजसुधारकांमुळे हे गैरसमज दूरही होतात व या धर्मांतील एकोपा पुन्हा वाढतो. अहो, हे जात, धर्म, पंथ हे आपणच निर्माण केलेले आहेत आणि आपण त्यांचा आपल्या सोयीप्रमाणे वापर करतो. शेवटी मी एवढंच सांगेन की आतापर्यंत आपण जशी आपली एकता इतर जगाला दाखवत आलेलो आहोत, तशीच एकता यापुढेही दाखवत येऊ. आणि मी शेवटी एवढंच म्हणेन की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवर्ची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे. धन्यवाद.